क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉ. Babasaheb Ambedkar जयंती समिती यांच्या वतीने Mahatma phule यांच्या जयंतीदिनी पुण्यातील गंजपेठेतील महात्मा ज्योतिबा फुले वाडा येथे तब्बल 15 बाय 15 फूट आणि 6.5 फूट उंच अशा २,५०० किलो वजनाच्या भव्य कढईमध्ये 10,000 किलो मिसळ तयार करण्यात आली. अयोध्येत तब्बल 7,000 किलोच्या विश्वविक्रमी शिरा साकारण्याकरिता वापरलेल्या कढईत आंतरराष्ट्रीय ख्यातीचे chef Vishnu Manohar यांनी ही 10,000 किलो मिसळ तयार केली. Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, मुरलीधर मोहोळ, बाळासाहेब शिवरकर यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या उपक्रमाला भेट देत एकत्रितपणे मिसळीचा आस्वादही घेतला.
दीपक पायगुडेजी आणि त्यांच्या बरोबरच्या इतर सगळ्या संस्था मिळून ही एकता मिसळ आपण तयार करतो आहे आणि सगळ्या संस्थांनी मिळून लोकसहभागातून ही मिसळ तयार केली आहे. ही मिसळ ज्याच्यात बनवली आहे ती कढई जी आहे ती 15 फूट बाय 15 फुटाची कढई आहे. 6.5 फूट या कढईची हाईट आहे, 2500 किलो वजन आहे आणि जवळपास 10,000 किलो ही मिसळ 1 लाख लोक याचा आस्वाद घेतील.
ही 10,000 किलो मिसळ बनवण्यासाठी 1 टन मटकी, 2.5 टन फरसाण, 800 किलो कांदा, 10,000 लिटर पाणी, 200 किलो आलं, 200 किलो लसूण, 700 किलो तेल, 150 किलो मिसळ मसाला, 40 किलो लाल मिरची पावडर, 40 किलो हळद पावडर, 50 किलो मीठ, 140 किलो खोबऱ्याचा किस, कोथिंबीर 125 जुडी, लिंब 1000 नग इत्यादी साहित्य वापरण्यात आले. तसेच मिसळ खाण्याकरिता 50,000 डिस्पोजेबल डिश, पाणी पिण्यासाठी 50,000 डिस्पोजेबल ग्लास यांसह 1.5 लाख स्लाइस ब्रेड असे साहित्य वापरण्यात आले.